Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. सध्या चैत्र महिना सुरू आहे. मराठी वर्षातला पहिला महिना. हा महिना पुण्यवान महिना असा मानला जातो. एकतर नवीन वर्षाचा पहिला महिना, पहिली नवरात्र याच महिन्यात सुरू होते. या महिन्याच्या नवरात्रीतील प्रत्येक तिथीला खूप महत्त्व असतं. जसं सप्तमी तिथी, अष्टमी तिथी, नवमी तिथी, चैत्रशुद्ध द्वितीया तिथी. वर्षभरामध्ये चार नवरात्री येतात. एक चैत्र नवरात्री, दुसरी शारदीय नवरात्री आणि दोन गुप्त नवरात्री. सध्या चैत्र नवरात्री सुरू आहे. या नवरात्रीतील पंचमी तिथीला विशेष महत्त्व असतं. तेरा एप्रिलला पंचमी तिथी आलेली आहे. या तिथीला लक्ष्मी पंचमी असंही म्हणतात. जर तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल, स्थळं येत असतील पण समोरून होकार येत नसेल, कधी कधी बोलणी होऊन देखील लग्न फिसकटत असेल, तर कधी साखरपुडा होऊन देखील लग्न मोडत असेल, तर पंचमी तिथीला शिवमहापुराणात सांगितलेला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्वतः प्रदीप मिश्राजींनी सांगितलेला आहे. हा उपाय जी विवाहयोग्य मुलं अथवा मुली आहेत त्यांनी केला तर जास्त फलदायी ठरेल. मुलं मुली विवाह करण्यास तयार होत नसतील तर हा उपाय केल्यावर ती विवाह करण्यासाठी तयार होतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येतील, त्यांना मनासारखा अनुरूप जोडीदार मिळेल. तर तुमच्या मुलामुलींचे लग्न जमण्यासाठी तुम्हाला पंचमी तिथीला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. जर हा उपाय करायला तुमच्या मुलाला अथवा मुलीला वेळ नसेल किंवा अन्य काही कारणास्तव हा उपाय ते करू शकत नसतील तर आई वडिलांनी हा उपाय त्यांच्या मुलांच्या अथवा मुलींच्या नावे संकल्प करून करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे आंब्याचं एक पान. हे पान देठासहित घ्यायचं आहे. जर आंब्याचं पान मिळालं नाही तर तुम्ही या उपायासाठी नागवेलीचं पानही घेऊ शकता. हे पान देखील देठासहित घ्यायचं आहे. आंब्याचं किंवा नागवेलीचं पान घेतल्यावर ते स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर आसनावर बसायचं आहे. देवघरात दिवा प्रज्वलित केलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्यात हे आंब्याचं अथवा नागवेलीचं पान ठेवायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही जर हा उपाय तुमच्या मुलासाठी अथवा मुलीसाठी करणार असाल तर तुमच्या मुलांच्या नावाने तुम्हाला संकल्प करायचा आहे. यासाठी हातात थोडं पाणी घ्यायचं आहे.
त्यात थोडंसं हळद कुंकू अक्षता टाकायच्या आहेत, एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव व गोत्र सांगायचं आहे. तुमच्या मुलाचं अथवा मुलीचं नाव सांगायचं आहे. वयाचा उल्लेख करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात हे सांगायचं आहे. म्हणजे जो काही अडथळा तुमच्या मुलांच्या लग्नाच्या आड येत आहे तो सांगायचा आहे आणि अडथळा दूर होऊन मुलाला अथवा मुलीला अनुरूप जोडीदार मिळून त्यांचा विवाह विना अडथळा पार पडण्यासाठी संकल्प करत असल्याचं सांगायचं आहे. त्यानंतर हातातील पाणी ताम्हणात सोडून द्यायचं. त्यानंतर हे पाणी तुम्ही तुळस सोडून अन्य कोणत्याही झाडाला घालू शकता. जर मुलं मुली स्वतः हा उपाय करणार असतील तर त्यांनी स्वतःचं नाव व गोत्र सांगून तिथीवाराचा उल्लेख करून जी कोणतीही अडचण लग्न ठरण्यास बाधा ठरत असेल ती सांगून विवाह वि विना अडथळा पार पडण्यासाठी संकल्प करायचा आहे. यानंतर दोन छोट्या वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीत हळद आणि दुसऱ्या वाटीत कुंकू घ्यायचं. यामध्ये पाणी टाकून हळदीची आणि कुंकवाची स्वतंत्र पेस्ट तयार करायची आहे. यानंतर एखादी काडी घेऊन आंब्याचं किंवा नागवेलीचं जे कोणतेही पान तुम्ही घेतलं असेल त्या पानावर जो देठाचा भाग आहे त्याच्या खाली आपल्याला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला दोन रेषा द्यायच्या आहेत, चार बिंदू द्यायचे आहेत. त्यानंतर या हळदीने काढलेल्या स्वस्तिकच्या बरोबर खाली आपल्याला कुंकवाने दुसरं स्वस्तिक काढायचं आहे. चार बिंदू द्यायचे आहेत, बाजूला दोन दोन रेषा द्यायच्या आहेत. यानंतर पांढऱ्या अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, तुटलेल्या अक्षता घ्यायच्या नाहीत. जे कुंकवाने स्वस्तिक काढलं आहे त्यावर या पांढऱ्या अक्षता ठेवायच्या आहेत. थोड्या अक्षता या हळद कुंकवाने रंगीत करायच्या आहेत आणि या रंगवलेल्या अक्षता हळदीच्या स्वस्तिकवर ठेवायच्या आहेत. म्हणजेच हळदीच्या स्वस्तिकवर रंगीत अक्षता ठेवायच्या आहेत आणि कुंकवाच्या स्वस्तिकवर पांढऱ्या अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही संकल्प करताना जी इच्छा व्यक्त केली होती ती इच्छा पुन्हा बोलून दाखवायची आहे. त्यानंतर हे पान ज्यावर आपण हळद आणि कुंकवाने दोन स्वस्तिक काढले आहेत ते आपल्याला जसंच्या तसं प्लेटमध्ये ठेवून प्लेटसहित उचलायचं आहे आणि हे घेऊन आपल्याला घराशेजारच्या कडुनिंबाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि हे पान तिथे ठेवून यायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा पुन्हा बोलून दाखवायची आहे. हे पान ठेवून येताना रस्त्यात कुणाशीही बोलायचं नाही, गप्पा मारायच्या नाहीत, कुठेही थांबायचं नाही, मागे वळून देखील पाहायचं नाही, सरळ घरी यायचं. घरात येण्यापूर्वी दरवाजात पायावर थोडंसं पाणी टाकायचं. मग बाथरूममध्ये जाऊन हातपाय स्वच्छ धुवायचे, डोळ्यांना पाणी लावायचं आणि देवघरासमोर बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे. हा उपाय नवरात्रीच्या पंचमी तिथीच्या दिवशी करता येतो, त्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. यामुळे पुढील तीन ते चार महिन्यात तुमच्या मुलाचे अथवा मुलींच्या लग्नाचे योग नक्की जुळून येतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.